दर्शन मात्रे मन, स्वामी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित राज गौरी पूजा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हे संत मुक्त शोभ कोमरा, रणघड वेणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्वामी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, वक्रतुंड दास रामाचा पाही सदा, संकष्टी पावार निर्वाणी रक्षा सर्व. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्वामी मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्धर भारी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी कर्म मरणाची वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. ते होणे होणे पाहता ऐसे नाही, चारी सवळे परंतु न बोले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे तू दासा लागे, पावस नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रथमताशा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, आशा, अमृत वाचून कोण आशा, नरहर चंदन धारा कर अंग गणेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कपालमालाय चन्द्रशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरार्तिकं आरतिकं समर्पयामि. सदानंदे उदयस्तु. बोल भवानी माता की जय. जगदंबा श्री शीतला माता की जय. श्री काल भैरव भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपले नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे सर्वजण चिंतेमध्ये आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व बारडकरवासियातर्फे शीतलादेवी चरणी प्रार्थना करण्यासाठी आज आरतीचं आयोजन केलं होतं व शीतलादेवी चरणी आम्ही त्यांना अशी प्रार्थना केली की आपले खासदार साहेब लवकरात लवकर बरे होऊन जनसेवेच्या कार्यामध्ये पुन्हा लवकरात लवकर त्यांनी पुन्हा पुनर्गमन करावं. त्याच्यासाठी आम्ही ही आरतीचं आयोजन केलं होतं. त्यामुळे आमची सर्वांची नांदेड लोकसभा मतदारसंघातील सर्वांच्या वतीने आम्ही शीतलादेवी अशी प्रार्थना करतो की आपले खासदार साहेब लवकरात लवकर बरे होऊन त्यांना दीर्घायुष्य लाभो.